eknath shinde यांची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झालेली आहे. रात्री उशिरा हॉटेल ताज लँड्स एंडमध्ये ही बैठक पार पडलेली आहे. नवनिर्वाचित सर्व आमदारांचं शिंदेकडनं यावेळी स्वागत करण्यात आलं. त्याची दृश्य आपण बघतो आहोत. eknath shinde यांची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झालेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, eknath shinde यांची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झालेली आहे आणि अर्थातच यावेळी सूर उमटला तो म्हणजे शिंदेंनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावं.
गुरु, आपण जर पाहिलं तर काल मुंबईच्या ताज लँड मध्ये जी आहे ती शिंदेंच्या शिवसेनेची बैठक पार पडली. राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक होती. जे नवीन निवडून आलेले सर्व नवनिर्वाचित आमदार आहे यांच्या उपस्थितीत कालची ही बैठक पार पडली आणि यामध्ये एक महत्त्वपूर्ण ठराव जो आहे तो मंत्री उदय सामंत यांनी मांडला आणि त्या ठरावामध्ये जे आहे ते सर्व नवनिर्वाचित उमेदवार आणि आमदार यांच्या एकमताने eknath shinde यांची निवड जी आहे ती गटनेता पदी करण्यात आलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर काल उशिरा रात्री ही बैठक पार पडली. त्याचबरोबर या संपूर्ण निवडणुकीमध्ये चांगलं यश जे आहे ते शिंदेंच्या शिवसेनेला मिळालं, त्यामुळे अभिनंदनाचा ठराव देखील या बैठकीत मांडण्यात आला. यामध्ये जर आपण पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं अभिनंदन जे आहे ते सुद्धा या बैठकीत करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर सर्व जे नवनिर्वाचित आमदार आहे याच बैठकीदरम्यान मुख्यमंत्री हे पुन्हा eknath shinde व्हावे असा सूर जो आहे तो या बैठकीत उमटलेला आपल्याला पाहायला मिळाला. ज्या प्रकारे eknath shinde यांनी गेल्या या मागच्या मुख्यमंत्र्यांच्या त्यांच्या कार्यकाळात केलेली जी कामं होती, जे निर्णय होते, असेच निर्णय घेणारा सक्षम मुख्यमंत्री असावा अशी जी आहे ती भावना या सर्व नवनिर्वाचित आमदारांची आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांची शपथ म्हणून eknath shinde यांना पाहायला आवडेल. त्यामुळे महायुतीमध्ये आता मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी शपथ घ्यावी असं मत जे आहे ते.
बरोबर आहे. त्यामुळे महायुतीमध्ये आता मुख्यमंत्री कोण याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. आणि